आता नागपंचमीचा सण आलेला आहे. आता काही पुरी माहेरी जात्याल, तर बायांनो एकच सांगायचंय, माहेरी जाताय तुम्ही, माहेरला चार दिवस सुख खायला जाताय, पण सुख खायला गेल्यानंतर त्या भाऊजाईचं सुख खाऊ नका किंवा नागोबासारखं भाऊजाईच्या डोक्यावर फणा काढून त्यांच्या संसारात आग लावू नका. जावा प्रेमानं चार दिवस भाऊजाईचं तोंड भरून कौतुक करा, भाऊजाईशी बी प्रेमानं वागा. कारण तुम्ही जसं तुमच्या आईबापाची लेक आहेत ना, तसंच त्या कुणाच्या तरी घरची लेक असती. पण तुमच्या भावानं माझी बहीण येणार आहे म्हणून तिला माहेरी जाऊ दिलं नसतं, ह्याची जाणीव राहू द्या आणि गेल्यावर प्रेमानं वागा. आता काही जणीला माझा राग येईल, पण सत्य परिस्थिती आहे. पुरगी माहेरी गेली की आईला चार कुचकुच सांगायचं, भावाला चार कुचकुच सांगायचं, त्या भाऊजाईला डोळे धरल्यासारखं करायचं, का तर हे सगळं माझ्या आईबापाचं आहे. बरोबर आहे, तुमच्या आईबापाचं आहेच, पण तितकंच तुमच्या सासरी पण जर तुमची नणंद येऊन माझ्या आईबापाचं म्हणून जर तुम्हाला भांडायली तर तुम्ही सहन करणार आहेत का? म्हणून जी कसं आता लाडकी बहीण योजना जसं असती ना, त्या प्रकारेच काही लाडकी लेक असती आणि ती लेक माहेरी गेल्यानंतर थोडा ॲटिट्यूड दाखवती आणि थोडं जास्तच हक्क दाखवते. हक्क दाखवा, आईबापावर हक्क असणं गरजेचं आहे, पण तुमच्या हक्काचं रूपांतर भावाच्या आणि भाऊजाईच्या संसारात आग लावायचं करू नका. प्रेमानं चार दिवस राहावं. भाऊजाईनं तुमचं कौतुक केलं पाहिजे की माझी नणंद आल्यावर आमच्या घरात लय आनंद पसरतो, संसार मोडतो म्हणून.